मराठा सर्वेक्षणात जिल्ह्यातील काही गावच दिसेनात, नोंदणी होईना, जिल्ह्यात सर्वेक्षणाचा बोजवारा, ॲपमध्ये नोंदणीचा झाला अडथळा. मराठा समाजाचे मागासलेपण तपासण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाच्या सूचनेनुसार हाती घेतलेल्या सर्वेक्षणाचं काम सुरू होता. दुसऱ्या दिवशी ॲपमध्ये नोंदणीचा अडथळा निर्माण झाला. याशिवाय अनेक गावच दिसत नसल्याने प्रगणकांना काम करता आले नाही, तर काही ठिकाणी सर्व्हर डाऊनचा अडथळा निर्माण झाल्याने कामात खंड पडला. यामुळे मराठा सर्वेक्षणाचा बोजवारा उडाल्याचं स्पष्ट झालंय. राज्य मागासवर्ग आयोगाच्या आदेशानुसार राज्यात मराठा समाजाचे सर्वेक्षण करण्यात येत आहे. जिल्ह्यात पाच हजार प्रगणकांची नेमणूक केलेली असून त्यांना प्रशिक्षण देण्यात आले. सर्वेक्षणासाठी ऑनलाईन ॲपचा वापर करण्यात आलेला आहे. प्रगणक सर्वेक्षणासाठी घरात गेले, मात्र ॲपमध्ये नोंदणी करता आली नाही. काही तालुक्यात नोंदणी करीत असताना गावात दिसत नसल्याचे स्पष्ट झाले. प्रगणकांची ज्या गावात नियुक्ती करण्यात आली ते गाव ॲपमध्ये नसल्याने भंबेरी उडाली. अनेक गावांमध्ये सर्व्हर डाऊन झाल्याने दुपारी तीन वाजल्यानंतर सर्वेक्षणाचे काम थांबले. त्यामुळे अनेकांना तांत्रिक गोष्टींचा सामना करावा लागला. त्यामुळे तीन साडेतीनपर्यंत बसूनच राहावे लागले. त्यानंतर साडेतीन वाजता ॲप सुरू होईल असे सांगण्यात आले, परंतु ते सुरू झाले नाही. शेवटी त्यांना परिसर बघून घ्या आणि उद्या सर्वेक्षण करा अशा सूचना वरिष्ठांकडून देण्यात आल्या. दरम्यान मराठा सर्वेक्षणाचं काम सुरू झालं आहे, मात्र काही गावं दिसत नसल्याच्या तक्रारी तालुक्यातून आल्या आहेत. याशिवाय ॲपमध्ये नोंदणीही होत नसल्याने तहसीलदारांकडून सांगण्यात आले आहे. याबाबतची गंभीर दखल घेऊन राज्य मागासवर्ग आयोगाकडे तक्रार करण्यात आली असल्याचे निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील यांनी सांगितले. Bureau report, S B N Marathi.